नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, देशोन्नती वृत्तपत्रात एम फिल पदवी संदर्भात बातमी आली आहे. बातमी सविस्तर पाहूया. एम फिल पदवी बंद होणार, यू जी सीचा निर्णय. वृत्तसंस्था नवी दिल्ली. महाविद्यालयीन एम फिल डिग्री कायमची बंद होणार आहे. यू जी सीने याबाबतचा खूप मोठा निर्णय घेतला आहे. देशभरातील सर्व महाविद्यालयांना एम फिल डिग्रीचे ॲडमिशन न घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे मास्टर ऑफ फिलॉसॉफी he degree आता कायमची बंद होणार आहे. यू जी सीचे सेक्रेटरी मनीष जोशी यांनी महाविद्यालयांसह विद्यार्थ्यांना देखील या कोर्ससाठी ॲडमिशन न घेण्याचे आवाहन केले आहे. यू जी सीकडून याबाबतचा आदेश आजच पारित करण्यात आला आहे. त्यामुळे आता पुढच्या शैक्षणिक वर्षापासून एम फिल डिग्रीसाठी ॲडमिशन अधिकृतपणे बंद होणार आहे. यू जी सीने याबाबत नोटीस जारी केली आहे. एम फिल मान्यताप्राप्त डिग्री नाही असे यू जी सीने स्पष्ट केले आहे. एम फिल म्हणजेच मास्टर ऑफ फिलॉसॉफी डिग्री ही दोन वर्षाची post graduate academic research programme होते, जे पी एच डीसाठी प्रोव्हिजन एनरोलमेंटसारखे काम करते. पण आता यू जी सीने डिग्रीची मान्यता रद्द केल्याने आता विद्यार्थ्यांना या कोर्ससाठी ॲडमिशन घेता येणार नाही.